ॲक्च्युली खरं तर म्हणजे नर्वस आहे अं, आणि ॲक्च्युली मी जास्त बोलत नाही, फक्त म्हणजे जे काही मी बोलेल ते चित्रपट तुम्हाला एकतीस जानेवारीला बघायला मिळेल.
आम्ही सुद्धा पहिल्यांदाच ट्रेलर आज पाहिलेला आहे तुमच्याच बरोबर. खूप इमोशनल सुद्धा वाटलं आणि हसायलाही आलं. अ, मला असं वाटतं थर्टी फर्स्टला सगळेजण अ, रडतील सुद्धा, हसतील सुद्धा आणि पूर्ण एंटरटेनमेंट मिळेल त्यांना या पिक्चरमधून.
मी पण आज पहिल्यांदा ट्रेलर बघितला आणि मी खूप खुश झालो आहे की ट्रेलर एवढा छान कट केला आहे अजिंक्य सरांनी. आणि मला खात्री आहे की एकतीस जानेवारीला तुम्ही सगळे हा पिक्चर बघून खूप हसाल, कमी रडाल पण खूप हसाल आणि मजा कराल.
जी, ट्रेलर के बारे में ना, हाँ, अ, बहुत अच्छा लगा मुझे और मैं बहुत अ, मतलब उम्मीद करती हूँ कि आप लोगों को भी बहुत अ, अच्छा लगा और इंटरेस्टिंग और एंटरटेनिंग लगा, क्योंकि पूरा फिल्म मतलब बहुत एंटरटेनिंग है, बहुत मतलब प्यारा है, इमोशनल है, लेकिन ज़्यादा फनी है, मतलब एंटरटेनिंग है। और मतलब ये मेरे हिसाब से मतलब वो एकदम आपको बस एक थोड़ा सा ऐसा झलक दिखाया और मतलब जब पूरा फिल्म देखेंगे तो मतलब और मतलब और बहुत ज़्यादा मज़ा आएगा। सो uh, देखना ज़रूर, uh, बहुत अच्छा लगेगा और मुझे लगता है कि शायद काफ़ी लोग मतलब कुछ यादें भी करेंगे uh, मतलब लाइफ से। सो यस, मैं मैं ये भी uh, मैं ये भी मेरा हिंदी तो गया, मैं ये भी uh, मतलब क्यूरियस हूँ कि मतलब लोगों को मेरा मराठी कैसा लगा।
बहुत अच्छा है।
<laughs> बहुत मेहनत किया मैंने और मतलब हम बहुत क्लियर हम बहुत क्लियर थी कि मतलब मैं खुद डब भी करूँगी, तो हमने मतलब अच्छे से ऐसे बैठ के अ, केदार जी मेरा अ, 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 क्या बोलते हैं मराठी कोच के साथ बैठ के अच्छे से डब किया।
मेहनत रंग लाई है.
तो I hope कि सब लोगों को अच्छा लगा।
लवली.
I hope कि ज़्यादा एक्सेंट तो नहीं है ना मेरे मराठी में? नहीं, हाँ ठीक है, चलो
आप गोवा से आए हो तो उतना एक्सेंट चलता है.
अच्छा ठीक है, thank you.
Aroh sir.
अं, प्रेमावरची फिल्म आहेच आहे, पण गाणी आणि ट्रेलर बघून मी प्रेमात पडलोय फिल्मच्या, असं मला वाटतंय ऑनेस्टली. आणि मी आत्ता इथे बसल्या बसल्या तेच म्हणत होतो. सो मी प्रेमात पडलो. आणि सगळ्यात पहिल्यांदा अजिंक्य, तुझं खूप खूप अभिनंदन, पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. आणि ट्रेलर बघितल्यावर एक मला नक्की माहिती आहे की काही नाही, चला आम्ही आहोत, निशांत तर आहेच आहे, पण मीरा, एली आणि अंकिता इतक्या सुंदर दिसल्यात ना की त्यांना बघायला तर नक्कीच थिएटरमध्ये लोक येणार आहेत, याबद्दल काही वादच नाही.
ओके, सो परत एकदा खूप अभिनंदन आणि खूप छान वाटलं. मी म्हटलं तसं मी प्रेमात पडलो फिल्मच्या आणि एकतीस जानेवारीला I hope की पूर्ण महाराष्ट्र फिल्मच्या प्रेमात पडेल आणि थिएटरमध्ये जाऊन इलू इलू करेल. हे खूप वाईट वाटतं ऐकायला. तिकीट काढतील आणि सिनेमा बघतील असं आपण म्हणूया.
तर मी सगळ्यांना एवढंच रिक्वेस्ट करेल की तुम्ही आत्ता जसं रिॲक्शन दिलं आहे ट्रेलरसाठी आणि जेवढं प्रेम दिलं आहे तुमच्या आवाजातून आम्हाला कळालं आहे, तर प्लीज एकतीस जानेवारीला आमची फिल्म येते, ती पहा आणि तेवढंच प्रेम द्या. Thank you.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.